मी विरोध केला, मी रडले, मी त्यांना जाऊ दे म्हटलं, मी त्यांचे पायही पकडले, पण त्यांनी मला जाऊ दिलं नाही. कोलकाताच्या चोवीस वर्षीय तरुणीचे हे शब्द. तिच्यावर बुधवारी पंचवीस जूनच्या रात्री कोलकाताच्या एका कॉलेज कॅम्पसमध्ये सामूहिक अत्याचार झाला. आरोपींनी तरुणीला कॉलेजच्या गार्ड रूममध्ये बंद केलं आणि तिच्यावर अत्याचार केले. काही महिन्यांपूर्वी कोलकाताच्याच एका मेडिकल कॉलेजमध्ये तरुणीवर अत्याचाराचं प्रकरण उघडकीस आलं होतं. आता तशाच प्रकारची आणखी एक घटना समोर आल्यानं खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीन जणांना अटक केली असून त्यापैकी एका आरोपीचं पॉलिटिकल कनेक्शन समोर आलंय. या प्रकरणाची राष्ट्रीय महिला आयोगानं स्वतःहून दखल घेतली असून याची लवकरात लवकर चौकशी करण्याची मागणी केली आहे. हे संपूर्ण प्रकरण आहे काय? कोलकाताच्या या तरुणीसोबत नेमकं काय घडलं? या प्रकरणातील आरोपी कोण आहेत? त्यांचे कोणत्या पक्षाशी संबंध आहेत? सगळ्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. या घटनेतली पीडित तरुणी ही साऊथ कोलकाता लॉ कॉलेजची विद्यार्थिनी आहे. याच कॉलेजच्या कॅम्पसमध्ये बुधवारी संध्याकाळी ही भयंकर घटना घडली. घटनेतल्या मुख्य संशयित आरोपीचं नाव Manojit Mishra असं आहे. एकतीस वर्षाचा मनोजित याच कॉलेजचा माजी विद्यार्थी असून तो सध्या तृणमूल काँग्रेस विद्यार्थी परिषदेच्या दक्षिण कोलकाता जिल्हा युनिटचा सरचिटणीस आहे. त्याच्यासोबतच आणखी दोन संशयित आरोपींची नावं समोर आली आहेत. एकोणीस वर्षांचा जैब अहमद आणि वीस वर्षांचा प्रमित मुखर्जी असे दोन इतर आरोपी असल्याचं सांगितलं जात आहे. हे दोघंही सध्या याच कॉलेजमध्ये शिकत आहेत. या तिघांनाही गुरुवारी सव्वीस जूनला अटक करण्यात आली. या पीडित तरुणीसोबत नक्की काय घडलं ते बघूयात. पीडित तरुणी बुधवारी दुपारी परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी कॉलेजला आली होती. फॉर्म भरल्यानंतर संध्याकाळी विद्यार्थ्यांची मीटिंग होती. ही मीटिंग साडेसात वाजता संपली. मीटिंग संपल्यानंतर तरुणी घरी जायला निघाली असता या तिन्ही आरोपींनी तिला घेरलं. हे तिघं तिला जबरदस्तीनं कॉलेज गार्डच्या रूममध्ये घेऊन गेले. तिथं त्यांनी तिच्यावर अत्याचार केले. तरुणीनं त्यांना विरोध केला, पण त्यांनी ऐकलं नाही. तरुणीच्या म्हणण्यानुसार ती मुख्य आरोपी मनोजित याच्या पाया पडून त्याला विनंती करत होती, गयावया करत होती, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. त्या तिघांनी माझे कपडे काढले आणि माझ्यावर जबरदस्तीनं अत्याचार केला असं तरुणीनं पोलिसांना दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. पीडितेने सांगितलं की तिला त्यावेळी पॅनिक अटॅक आणि श्वास घ्यायला त्रास होत होता, पण तिला कोणाचीही मदत मिळाली नाही. पीडितेच्या म्हणण्यानुसार तिने आरोपींना तिला रुग्णालयात न्यायला सांगितलं, पण त्यांनी तिला मदत केली नाही. त्यांनी कॉलेजचं मेन गेट बंद केलं होतं. यावेळी गार्डने सुद्धा कुठलीही मदत केली नाही असा आरोप पीडितेनं केलाय. आरोपी तिच्यावर अत्याचार करत असताना त्यांनी याचं व्हिडिओ शूटिंगही केलं. त्यांनी मला ब्लॅकमेल करून जर मी सहकार्य केलं नाही तर हे व्हिडिओ सगळ्यांना दाखवले जातील अशी धमकी दिल्याचंही पीडितेने म्हटलंय. पीडितेने सांगितलं की तिनं तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा आरोपींनी तिला हॉकी स्टिकनं मारहाण केली.
ही घटना संध्याकाळी साडेसात ते नऊच्या दरम्यान घडली. अखेर आरोपींनी रात्री तिला सोडलं, पण त्यांनी पुन्हा अशा प्रकारचा अत्याचार करू अशी धमकी दिल्याचं पीडितेने सांगितलं. या तिघांनी या तरुणीवरती अत्याचार का केला या मागचं कारणही समोर आलंय. पीडितेने तिच्या तक्रारीत म्हटलंय की मुख्य आरोपी Manojit Mishra यानं तिला लग्नाची मागणी घातली होती, पण तिनं त्याची ही मागणी नाकारली. मी आधीच रिलेशनशिपमध्ये आहे आणि मी माझ्या प्रियकरावर प्रेम करते असं तरुणीनं मनोजितला सांगितलं होतं. यामुळं मनोजित चिडला होता. त्यानं तरुणीच्या प्रियकराला आणि तिच्या पालकांना मारहाण करण्याची धमकी दिली होती. अखेर बुधवारी जेव्हा तरुणी कॉलेजमध्ये आली तेव्हा त्यानं तिच्यावर जबरदस्तीनं अत्याचार केला. या प्रकरणी पोलिसांनी पीडितेच्या तक्रारीनंतर सव्वीस जूनच्या संध्याकाळी आरोपी Manojit Mishra आणि जैब अहमद यांना अटक केली. तर तिसरा आरोपी प्रमित मुखर्जी याला सत्तावीस जूनच्या पहाटे साडेबारा वाजता त्याच्या घरातून अटक करण्यात आली. तिन्ही आरोपींवर भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे सत्तावीस दोन, सत्तर एक आणि तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी या तिघांचेही मोबाईल जप्त केलेत. तिन्ही आरोपींना गुरुवारी अलीपूर न्यायालयात हजर करण्यात आलं. पोलिसांनी आरोपींसाठी चौदा दिवसाची पोलीस कोठडी मागितली, पण न्यायालयानं पुढच्या मंगळवारपर्यंत कोठडी मंजूर केली. राष्ट्रीय महिला आयोगानं या प्रकरणाची स्वतःहून दखल घेतली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी कोलकाता पोलीस आयुक्तांना पत्र लिहून या घटनेची त्वरित चौकशी करावी अशी मागणी केली आहे. तसंच पीडितेला वैद्यकीय, मानसिक आणि कायदेशीर मदत देण्यात यावी, तिला भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे शहाण्णव अंतर्गत भरपाईही देण्यात यावी असंही त्यांनी म्हटलंय. महिला आयोगानं या प्रकरणात केलेल्या कारवाईचा तपशीलवार अहवाल तीन दिवसात मागितलाय. या घटनेनंतर पश्चिम बंगालमधलं राजकारणही तापलंय. मुख्य आरोपी Manojit Mishra हा सत्ताधारी तृणमूल काँग्रेसचा नेता असल्यानं विरोधी पक्ष असलेला भाजप आक्रमक झालाय. भाजपनं Manojit Mishra याचे तृणमूलचे खासदार आणि मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचे पुतणे बॅनर्जी यांच्यासोबतचे फोटो पोस्ट केलेत. तसंच त्याचे राज्याचे आरोग्यमंत्री चंद्रिमा भट्टाचार्य यांच्यासह तृणमूलच्या अन्य वरिष्ठ सदस्यांसोबतचे फोटोही समोर आलेत. घटना उघडकीस आल्यानंतर तृणमूल काँग्रेसनं मान्य केलं की मुख्य आरोपी Manojit Mishra पक्षाच्या विद्यार्थी संघटनेशी जोडलेला आहे. त्याला या प्रकरणी कठोरात कठोर शिक्षा मिळेल अशी खात्री पक्षाकडून देण्यात आली आहे. शुक्रवारी संध्याकाळी पश्चिम बंगालच्या मंत्री शशी पंजा यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या म्हणाल्या, पश्चिम बंगाल विधानसभेनं अत्याचाराच्या दोषींना मृत्यूदंड देण्याबाबतचं विधेयक मंजूर केलं, पण त्याचं अजून कायद्यात रूपांतर झालेलं नाही, कारण भाजपनं ते रोखलंय. आम्हाला राजकारण करायचं नाही. जर भाजप याबाबत गंभीर असेल तर त्यांनी या विधेयकाला पाठिंबा द्यायला हवा. मुख्य आरोपी मनोजित हा कॉलेजचा माजी विद्यार्थी आणि वकील आहे. संस्थेच्या नियामक मंडळानं त्याला तात्पुरती नियुक्ती दिली होती, असं या प्रकरणी बोलताना कॉलेजच्या उपप्राचार्य डॉक्टर नयना चॅटर्जी यांनी सांगितलंय. सध्या कोलकाताच्या लॉ कॉलेजमधलं अत्याचाराचं हे प्रकरण चांगलंच गाजतंय. या प्रकरणातल्या तिन्ही आरोपींना अटक झाली असून त्यांना कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी होते. तसंच या प्रकरणातल्या मुख्य आरोपीचं बंगालमधल्या सत्ताधारी तृणमूल काँग्रेसशी कनेक्शन असल्यामुळं यामुळे राजकारणही चांगलंच पेटल्याचं पाहायला मिळतंय. आता या प्रकरणी तपासात आणखी काय समोर येतं, आरोपींना काय शिक्षा होते हे पाहणं महत्त्वाचं असेल.
तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.